हॅलो, नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपली जी रेल्वेची बॅच क्रमांक एक चालू झालेली आहे याबद्दलचं प्रॉपर नियोजन याबद्दलचं प्रॉपर नियोजन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. म्हणजे हे परीक्षा कोण कोण देऊ शकतं हे सगळ्यांनाच माहित आहे रेल्वेच्या बाबतीमध्ये, बरोबर? कोण कोण देऊ शकतं लक्ष देऊ नका. ज्या विद्यार्थ्याची बारावी झालेली आहे, बारावीचा रिझल्ट आजच लागलेला आहे ना, बारावीच्या नंतर येणाऱ्या भरपूर साऱ्या गव्हर्नमेंट एक वॅकन्सीमध्ये रेल्वेमधल्या भरपूर साऱ्या वॅकन्सी आहेत. जसं की आपण मी सांगितलं तुम्हाला टीसी पासून इतरही जे काही एनटीपीसी अंडर ग्रॅज्युएटच्या पोस्ट आहेत ह्या सगळ्या बारावी पास वरती देता येतात. मग बारावी झाल्या झाल्या आज रिझल्ट लागलाय, बारावी पास पेडेक वाटत असतील बरेचसे विद्यार्थी, तर ते विद्यार्थी सुद्धा लगेच पुढच्या परीक्षेची म्हणजेच गव्हर्नमेंट जॉबची तयारी करू शकतात. ओके, मग आता आपली बॅच चालू झाली आहे कोणती, तर बॅच चालू झाली आहे सर रेल्वे बॅच क्रमांक एक. या बॅचला कोण कोण ऍडमिशन घेऊ शकतं, कशा पद्धतीने घेऊ शकतं, मी तुमचा या बॅचमध्ये कशा पद्धतीने अभ्यास करून घेणार आहे, तुम्हाला इथं मटेरियल कशा पद्धतीने उपलब्ध होऊ शकतं, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, बारावी आज पास झालेले पोरं सुद्धा एनटीपीसी अंडर ग्रॅज्युएटची परीक्षा देऊ शकतात. नंतर एक्स आर्मी गृहिणी हे जे काही आहेत ते सुद्धा वयाचं त्या ठिकाणी तुम्हाला माहितीच आहे, अठरा ते तेहतीस ओपन कॅटेगरी, अठरा ते पस्तीस ओबीसी आणि अठरा ते अडोतीस एस सी आणि एस टी या कॅटेगरीसाठी एज लिमिट आहे. त्यामुळे ह्या वयाच्या ह्याच्यात बसणारे सगळे विद्यार्थी या परीक्षा देऊ शकतात. ओके, आणि माझं असं म्हणणं आहे की रेल्वे भरतीबद्दल आपण बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये हे केलेलं आहे, जनजागृती केल्यासारखं केलेलं आहे की रेल्वेच्या परीक्षा आपण सुद्धा देऊ शकतो आणि मराठी पोरं सुद्धा ह्याच्यात पास होऊ शकतात, कारण रेल्वेच्या परीक्षा आता मराठी भाषेतून होणार आहेत. रेल्वेला इंग्रजी हा विषय नाही, त्यामुळं कमी अभ्यासावर पोस्ट काढून आपली जॉब जॉब फिक्स करता येतात. ओके, रोज पंधरा किलोमीटरचा रेल्वेचं पटरी टाकण्याचं काम चालू आहे आणि भरपूर सारे आणखीनही नवीन रेल्वेचे हे होऊ शकतात. त्या दृष्टीनं रेल्वे हे खूप मोठं हे होऊ शकतं, रोजगार देणारं एक प्रकारची यंत्रणा होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला ह्याची आतापासूनच तयारी करणं गरजेचं आहे. चला तर स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी सांगतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, म्हणजे ऍपमध्ये परत परत तुम्हाला मला कोणतीही गोष्ट सांगायची गरज पडणार नाही. डन. चला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर रेल्वे भरती बॅच क्रमांक एक हे बॅच जी असेल ही बॅच सर्वसमावेशक असेल. यामध्ये तुम्ही आरपीएफ ची तयारी करू शकतात. आरपीएफ मध्ये पी कॉन्स्टेबल एस आय, त्याचबरोबर एल पी टेक्निशियन ह्या सगळ्या घटकाची तयारी पीवाय क्यू सहित, जास्तीत जास्त मॅक्झिमम पीवाय क्यू घेणार आहे मी, पीवाय क्यू सहित याची तुम्ही तयारी करू शकतात. ओके, यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी हे सगळे विषय शिकवले जाणार आहेत, राईट. आम्ही बरेचसे विषय डिवाइड करून घेतलेले आहेत, त्यातल्या त्यात माझ्याकडे मॅथ हा तुमचा सगळ्यात अवघड घटक आणि स्टॅटिक जीके हे सुद्धा मी तुमचं रेग्युलर तयारी करून घेणार आहे याच्यात. तर सर ही बॅच कशी असेल, काय असेल हे सगळं मी तुम्हाला सांगतो. या बॅचमध्ये तुम्हाला काय काय अवेलेबल होईल, कसं कशा पद्धतीने तयारी करता येईल, तर सांगितल्या पद्धतीने R P F constable, R P F S I, A L P technician, R R B N N T P C असेल, एन टी पी सी नंतर रेल्वे ग्रुप डी असेल, एन टी पी सीची ग्रॅज्युएट लेवल असेल, ह्या सगळ्याची तयारी आतापासूनच बेसिक पासून तुम्हाला या बॅचमध्ये करता येईल. फक्त एक काम करायचंय, ज्या पोरांना या बॅचला जॉईन करायचं असेल, कोपऱ्यामध्ये नंबर आहे, त्या नंबरवरती डायरेक्ट कॉल करा आणि त्यांच्याकडून तुम्ही हेल्प घेऊ शकता, राईट. आणि लक्षात ठेवा, पवन सरांचा कोड आहे पवन फिफ्टीन, ओके. हा कोड वापरल्यानंतर फक्त तुम्ही माझ्या अंडर रजिस्टर्ड होता तर माझ्या अंडर रजिस्टर्ड झाला तर अजून छान. आणि दुसरी गोष्ट, थोडंफार डिस्काउंट सुद्धा याच्यातून तुम्हाला भेटू शकतं. डन. तर एवढं करायला विसरायचं नाहीये. सर बॅच कशी असेल, काय असेल हे सगळं सांगतो. एकच उद्देश आहे, महाराष्ट्राचा टक्का केंद्राच्या परीक्षेत, त्यातल्या त्यात रेल्वेच्या परीक्षेमध्ये वाढवणं हे आपलं टार्गेट असणार आहे. ही बॅच कशी असेल, काय असेल जरा असं व्यवस्थित सांगतो. या बॅचमध्ये आम्ही तुम्हाला काय काय देणार आहे हे पण तुम्हाला मी सविस्तर सांगतो, ओके. पहिली गोष्ट, या बॅचमध्ये आम्ही रेग्युलर लाईव्ह क्लास घेणार. लाईव्ह क्लासची रेकॉर्डिंग तुम्हाला सतत अवेलेबल राहणार, ओके. आणि लाईव्ह क्लासची रेकॉर्डिंग तुम्ही किती वेळेस पाहू शकतात, राईट. बऱ्याच जणांच्या मनात डाऊट होतो की सर एवढं सगळं तुम्ही आम्हाला प्रोव्हाइड करतात तर फीस किती असेल? फीस याची केवळ सातशे रुपये असेल. सहाशे नव्याण्णव ते साडेसातशेच्या आसपास ही बॅच असेल. पण तुम्हाला मी एक सजेस्ट करेन की ही बॅच जॉईन करत असाल तर फक्त दोनशे अडीचशे रुपये जास्त हे करून कॉम्बो बॅच जॉईन करा. कॉम्बो बॅचचा फायदा काय, तर तुम्हाला रेल्वेच्या बरोबरीनं महाराष्ट्रातल्या सरळ सेवेची पण तयारी ऑटोमॅटिकली होऊन जाते आणि नवनवीन बॅचेसचा ॲक्सेस तुम्हाला परत परत भेटतो, म्हणजे परत परत लाईव्ह क्लासमध्ये प्रॅक्टिस तुम्हाला करता येते. त्यामुळे रेल्वेपेक्षा कॉम्बो बेटर, कॉम्बोमध्ये ह्याचा ॲक्सेस ऑलरेडी तुम्हाला भेटेल. या बॅचमध्ये मी तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करणार आहे, ओके. नोट्स ह्या मोस्टली हिंदीतून कन्वर्ट करून मराठीत मराठीमध्ये मटेरियल प्रोव्हाइड करणं हे माझं काम असणार आहे. म्हणजे मोस्टली हिंदीमध्येच पहिला सोर्स होता रेल्वेचा, त्याला कन्वर्ट करून म्हणजे सगळे टेस्ट सिरीज असतील काय असतील त्यांना मराठीमध्ये कन्वर्ट करून तुम्हाला मॅक्झिमम प्रोव्हाइड करणार आहे. तुम्ही बघा आता बघत आहात मागच्या जवळपास दीड दोन महिन्यापासून मी रोज रात्री दहा वाजता रेल्वेचा पेपर सॉल्व्ह करून घेतोय, जे झालेले आहेत ते, राईट. तर सगळे पेपर तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल करून देणार आहे. तसेच एक्सलंट लेवलचे मॉक टेस्ट, एकदा बॅच लावली की तुम्हाला मॉक टेस्टसाठी वेगळं काही करायची गरज नाही, ह्याच बॅचमध्ये तुम्हाला मॉक टेस्ट सुद्धा आम्ही अवेलेबल करून देणार आहोत, ओके.
व्हिडिओ कोर्सेसचं काही गरज पडणार नाही तुम्हाला. सरावाचे प्रश्न इथं हजार शब्द पाहिजे होता, इथं शंभर झालाय सराव प्रश्न आणि भरपूर सारे लाईव्ह लेक्चर. ओके, भरपूर सारे लाईव्ह लेक्चर तुमच्या ह्याच्यातून तयारी, लाईव्ह लेक्चर मधून तुमची या ह्याच्यात या बॅचमध्ये तयारी करून घेतली जाणार आहे. ओके, आता एक एक गोष्ट सगळ्या शिस्त सांगतो की सर या बॅचला जॉईन कसं करायचं. ओके, लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही ऍप ओपन करता त्यावेळेस तुमच्या समोर हे पेज ओपन होतं, करेक्ट आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तर सर्वात शेवटी देतो, कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाका, सर्वात शेवटी उत्तर देईन. सर हे एक महापरीक्षा म्हणून आहे, पण रेल्वेची तयारी करणाऱ्यांसाठी कॉम्बो हा कोर्स सगळ्यात बेटर असेल, कॉम्बो. ओके, आता ह्या कॉम्बोची फीस तुम्हाला ट्रिपल नाईनच्या आसपास ऑफरमध्ये पडते. ऑफर नसेल तर साधारणतः बाराशेच्या आसपास पडेल. मग ऑफर उद्या परवा दिवशी चालू होईल, त्या ऑफरमध्ये अधिक जास्त पटकन घेऊन टाका. ऑफरमध्ये ही बॅच जॉईन करण्यासाठी हे पहिला पेज असेल तुमचा, इथं कुपन कोड लागू करा असते शब्द. ओके, हा कुपन कोड टाकायचा तिथं P A V A N one five असा कुपन कोड टाकायचा. कुपन कोड टाकलं ना, जी काही फीस असते ती बऱ्यापैकी कमी होते. बऱ्यापैकी म्हणजे ना एवढं पण कमी नाही होत, फक्त तुमचं दोन तीन वेळेसचा चहा होऊ शकतो एवढी फीस कमी होते. कारण आधीच फीस सातशे आठशे रुपये, तर त्याच्यामध्ये दहा टक्केच्या आसपास कमी होते, म्हणजे सत्तर ऐंशी रुपये तुमची कमी होत असते. ओके, आता पुढचा पॉईंट सर हे झालं क्लिअर. आता ज्यावेळेस हे करता त्यावेळेस या पद्धतीनं इथं प्रोसीड टू पेमेंट केले की तुमचं हे पेज ओपन होतं. मग गुगल पेच्या माध्यमातून किंवा इथं युपीआय आयडी जर समजा असं पण असतं की घरामध्ये बऱ्याचशा गृहिणी तयारी करत असतात, त्या त्यांच्या हजबंडचं अकाउंट असतं तर हजबंडच्या अकाउंटचा युपीआय आयडी टाकायचा. एवढ्या गोष्टी जर कळत नसतील ना, कॉलिंग नंबरवरून हेल्प घ्या. ओके, युपीआय आयडीच्या मदतीनं तुम्ही इथं टाकता येतं. गुगल पे, फोन पे जे काही असेल डेबिट कार्डच्या मदतीनं तुम्हाला फीस भरता येते. हे एक पेज ओपन होतं, तुम्ही फोन पे पण वापरू शकता, पेटीएम पण वापरू शकता, कोणतेही वॉलेट वापरू शकतात. याच्या मदतीनं तुम्हाला ही फीस भरता येऊ शकते. चला, फीस भरणं काही अवघड नाहीये सर, अवघड आहे लेक्चर पाहणं. तर ते लेक्चर कसे पाहायचे हे पण तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये इथं सांगतो, बघून घ्या. इथं आता हे तुम्ही ज्यावेळेस फीस पेड करता त्यावेळेस तुमची बॅच जी आहे बॅचच्या समोर ऍक्टिव्ह असं येऊन जातं. ओके, बॅचच्या समोर काय येतं, ऍक्टिव्ह असा शब्द येतो. मग ऍक्टिव्हला क्लिक केलं की इथं असतं व्ह्यू ऑल ऍक्टिव्हिटीज. काय असतं, व्ह्यू ऑल ऍक्टिव्हिटीज. ह्याला व्ह्यू ऑल ऍक्टिव्हिटीज केलं की तुमच्या बॅचेस ओपन होतात. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथं सुपर कोचिंगचा लोगो असतो सेंटरला. ह्या सुपर कोचिंगच्या लोगोला क्लिक केल्यानंतर हे होम पेज तुमचं ओपन होतं, बरोबर. तुम्हाला सुपर कोचिंग याच ह्याच्यामध्ये राहायचं, बाकीचं इकडे काही जास्त जायची गरज नाहीये. आता ज्यावेळेस तुम्ही ओपन करता त्यावेळेस या पद्धतीने तुमचा सगळा चार्ट ओपन होतो. लक्षात ठेवा, हे ऍप थोडंसं वापरायला सुरुवातीला अडचण येते, पण एकदा आठ दिवस व्यवस्थित वापरलात की तुम्हाला सवय होऊन जाते आणि सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. सुरुवातीचे चार पाच दिवस तुम्हाला त्रास होतो, होणारच आहे. नवीन गोष्टी कोणतीही शिकताना आपल्याला त्रास होतच असतो आणि एकदा सवय लागली की मग ह्या ऍपचं तुम्हाला काही अडचण येणार नाहीये.
हे अशा पद्धतीने हे सगळे तुमचे टॉपिक जे आहेत हे टॉपिक इथे दिसतील तुम्हाला, जसं की संख्याचे प्रकार, अपूर्णांक, ह्याच्यामध्ये ह्याला क्लिक केलं की ह्याच्या व्हिडिओ तुम्हाला ओपन होतात. ओके, ह्याचे व्हिडिओ ओपन होतात आणि त्याच्या पीडीएफ पण असतात व्हिडिओच्या खाली. व्हिडिओच्या खालची पीडीएफ डाउनलोड करून सुद्धा तुम्ही त्या पीडीएफच्या मदतीने वेगात अभ्यास करू शकतात. मग एखादं गणित जर अडलं असेल तर तेवढं गणित व्हिडिओमधून बघायचं कसं सॉल्व्ह केलंय आणि त्या पद्धतीने सोडवायचं, हे पण तुम्हाला ऑप्शन आहेच. ओके, हे एक पेज लक्षात ठेवा. ओके, हे विषयाचं पेज आहे, बरोबर. इथे बघा, इथे वेगवेगळे कोर्सेस असतात, पण मी सांगतो शक्यतो हे मागचे जुने कोर्सेस काही करू नका, फायद्याचे असतील नसतीलचा विषय नाहीये, पण कोर्सेस मध्ये सात आठ व्हिडिओ कोर्सेस तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करतो, कमी फीसमध्ये भरपूर करतो, पण इथं जाऊन तुम्ही जास्त काही बघायची गरज नाहीये. इथं असते तुमच्या अभ्यासाच्या नोट्स. ओके, ह्या अभ्यासाच्या नोट्सला क्लिक केलं की अभ्यासाच्या नोट्स ओपन होतात, मग तिथून तुम्ही अभ्यासाच्या नोट्स डाउनलोड करू शकतात आणि वाचू शकतात. ओके, इथं आहे प्रॅक्टिससाठी प्रॅक्टिस सेशन असतं, त्याच्या पुढे आहे टेस्ट सिरीजचं सेशन, इथं जाऊन टेस्ट सिरीज तुम्हाला देता येते. म्हणजे सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला ॲपमध्ये अवेलेबल होत असतात. ॲपमध्ये बऱ्याच जणांना काय होत असतं, सेटिंगमध्ये जातात आणि नोटिफिकेशन ऑफ करून टाकतात आपल्या मोबाईलच्या. ते मोबाईलचं नोटिफिकेशन ऑफ केल्यामुळे ना ह्या ॲपमधल्या आपल्या लाईव्ह लेक्चरचं नोटिफिकेशन बऱ्याच जणांना जात नाही आणि पोरांना पण कळत नाही, मोस्टली मुलींना, की त्यांनी नोटिफिकेशन ऑफ करून ठेवलं आहे. ओके, ते नोटिफिकेशन ऑफ असेल तर बऱ्याच वेळेस लाईव्ह लेक्चरचं नोटिफिकेशन येत नाही, नसेल तर लाईव्ह लेक्चरचं नोटिफिकेशन येतं. त्यामुळे तुम्ही एकतर तुमच्या कॅलेंडरमध्ये तुमचं सगळं टाइम टेबल असतं त्या ठिकाणातून तुमचं शेड्यूल बघून घ्यायचं. सर तरी सुद्धा मी सांगून टाकतो की या रेल्वे बॅचचे टाइम टेबल कसे असतील. रेल्वे बॅचचे टाइम टेबल असणार आहेत, माझं लेक्चर असेल संध्याकाळी सहा वाजता आता सुरुवातीला. ओके, संध्याकाळी सहा वाजता. त्यानंतर कपिल सरांचं लेक्चर हे तेवीस तारखेपासून चालू होणार आहे. कपिल सर कपिल सरांचं लेक्चर तेवीस तारखेपासून स्टार्ट होणार आहे. त्यांच्या लेक्चरचं टायमिंग तुम्हाला एका सेकंदात सांगतो मी. चलो, कपिल सरांच्या लेक्चरचं टायमिंग असेल आठ वाजता, आठ पी एम. ओके, आणि हर्षद सरांच्या लेक्चरचं टायमिंग असेल तो म्हणजे सकाळी दहा वाजता, दहा ए एम. ओके, ह्या तीन टायमिंगमध्ये लेक्चर तुमचे असणार आहेत. डन. तर हे टायमिंग तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सकाळी दहा वाजताचं लेक्चर हर्षद सरांचं, संध्याकाळी आठ वाजताचं कपिल सरांचं, कपिल सरांचं झालं, माझं त्याच्या आधी असेल सात वाजता, माझं झालं की लगेच कपिल सरांचं लेक्चर. ओके, तर हे टाइम टेबल आहे. टाइम टेबलमध्ये थोडंसं नंतर ॲड पण होईल, जरा जास्त लेक्चर होतील, ते लेक्चर सुद्धा बघण्याचा स्टॅमिना तुमच्यामध्ये आला पाहिजे. ओके, तर एवढ्या गोष्टी क्लिअर झाल्या सगळ्यांना, कशा पद्धतीने लेक्चर बघायचं, काय बघायचं, काही डाऊट नसेल. चला, अमोल अठ्ठ्याण्णव टक्के पडले. बाळा तू जर व्यवस्थित अभ्यास केलास ना, वयाच्या एकोणीस वर्षाच्या आतमध्ये रेल्वेमध्ये जॉबला लागशील. ओके, ऑल the best तुला. वयाच्या एकोणीसाव्या वर्षाच्या आतमध्ये जॉबला लागचाल. कॉम्बो वगैरे घेतली तर मॅथ्स बेसिक पासून शिकवलं जाईल का? हो, ऑब्व्हियसली. आणि कालपासूनच प्रियंका चालू झाले मॅथ्सचं लेक्चर. काल संध्याकाळी सहा वाजता बेसिक मॅथ्सचं लेक्चर चालू झाले या बॅचमध्ये. हे बॅच तुम्हाला ऑलरेडी भेटून जाते. ओके, जी के जी एसच्या नोट्स भेटतील ना दीपिका? शंभर टक्के भेटतील. हे सगळ्याच नोट्स अवेलेबल होतील. तसंच तुम्हाला कपिल सर सुद्धा प्रोव्हाइड करतील, मी सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे एक्स्ट्राचे नोट्स. ओके, कालचा व्हिडिओ बेसिक कन्सेप्ट पूर्ण झाला, व्हेरी गुड, छान धनंजय, छान. चला अर्चना, माझ्या मुलाला शहाऐंशी टक्के पडले बारावीला. अर्चना, तुमच्या मुलाला लगेच, ओके, आमच्या भाच्याला, तुमच्या मुलाला म्हणजे आमच्या भाच्याला लगेच रेल्वेची तयारी करायला लावा. वय अठरा वर्ष आहे त्याचं. पुढच्या वर्ष दीड वर्षात जर त्यानं रेल्वेत लागलं तर त्याचं लाईफ सेट होईल, त्याच्यासोबत तुमच्या फॅमिली पण एकदम सेट होऊन जाईल. ओके, ज्या पोरांचं बारावी झालेलं आहे त्या पोरांनी लगेचच्या लगे रेल्वेची तयारीला लागा. ओके, सगळं बी सी ए झालं तरी सुद्धा देता येते, बारावी झाल्यावर देता येते म्हणजे बी सी ए झाल्यावर का देता येणार नाही? ओके, बारावी झाल्यावर ज्या पोरांना देता येते असं म्हणतो मी, त्यांना बी सी ए झाल्यावर का देता येणार नाही? माझा कॉन्टॅक्ट नंबर इथं कोपऱ्यात आहे, तुम्हाला दिसतोय एट सिक्स शेवटी डबल फोरचा तो नंबर. ओके, टी सी एसचा पॅटर्न अजून डोक्यातून गेलंच नाही बऱ्याच महाराष्ट्रातल्या पोरांच्या, टी सी एसचा पॅटर्न आणि I B P एसचा पॅटर्न. आपण भाऊ रेल्वे शिकतोय, रेल्वे शिकतोय म्हणजे हे सगळे पॅटर्न आपण कच्चे खाऊन टाकणार आहे. ओके, सगळ्यापेक्षा ॲडव्हान्स लेवलची तयारी आपली या बॅचमध्ये होणार आहे. सो टी सी एस आणि I B P S अजून त्याच ह्याच्यात बसू नका, या पुढं आपण लय पुढे आलेलो टी सी एस आणि I B P S पेक्षा. ओके, चला, रेल्वे भरतीला किती टक्के लागतात? रेल्वे भरतीला फक्त पास लागतं, पासिंग. ओके, बारावीला फक्त पास असलेला पोरगा रेल्वे भरतीची परीक्षा देऊ शकतो. आणि जवळपास पंधरा हजारापेक्षा जास्त जागा निघणार आहेत. तुमच्या घरामध्ये कोणी जर बारावी पास झालेलं हुशार पोरगा असेल ना, त्याला आत्तापासूनच रेल्वे भरतीचं तयारी करायला लावा. ओके, फटकन सतरा अठराव्या एकोणीसाव्या वर्षी लागलं जॉबला तर त्याचं किती भारी पुढं बघा, विचार करा. R P F S I S I पण क्लिअर होईल का? ऑब्विसली हितेश भाऊ, आपण याच्यामध्ये R P F constable, R P F S I ह्याच्या लेवलच घेणार आहोत. चला चलो डन, सगळ्यांना कळलं का? आता सगळेजण एक काम करा, पटकन न लाजता न कंजूसपणा करता व्हिडिओला लाईक करा. आणि अजून एक गोष्ट करा, तुमच्या आजूबाजूला ज्या पोरांचा बारावीचा रिझल्ट आलेला आहे, बारावीचा रिझल्ट आलेल्या प्रत्येक पोरांपर्यंत, भलेही त्याने चाळीस टक्के घेऊन का पास होईना, त्या पोरांपर्यंत हा व्हिडिओ शंभर टक्के फॉरवर्ड करा. व्यवस्थित डिस्क्रिप्शन लिहा, बारावीचा रिझल्ट लागलेल्या प्रत्येक पोरांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, असं डिस्क्रिप्शन लिहून पाठवून द्या. ओके, चला व्हिडिओ लाईक करायला विसरू नका बरं. चला, काही डाऊट आहे का आता आणखीन कोणाचा? अजून कोणाचा काही डाऊट आहे का? चलो, जी के जी एससाठी बुक ऑर्डर करा. हां, जी के जी एससाठी बुक तुम्हाला ॲक्च्युली नोट्स लई भेटतील आपल्याकडून. पुस्तक सांगतो तुम्हाला, गरज पडली तर हे करा. कालचा रेकॉर्ड व्हिडिओ दिसत नाही, सापडेल ना, न दिसायला काय झालं. चलो लाईक करा सगळेजण, अभिषेक भाऊंचा ऐका. गौरी सर, रेल्वे भरती बॅच नंबर एक काल सुरू झाली, पण मला ॲपवर चोवीस पासून स्टार्ट दाखवत आहे. नाही रे बाळा, कालच मी लेक्चर घेतलं है ना, काल संध्याकाळी सहा वाजता लेक्चर घेतलं, आज संध्याकाळी परत सहा वाजता माझं लेक्चर आहे. ओके, सगळ्यांचे टाइम टेबल सहित सांगितले. कपिल सरांचं तेवीस तारखेपासून चालू होणार आहे, हर्षद सरांचं कदाचित बावीस तारखेपासून चालू होणार आहे. माझे एकट्याचे लेक्चर कालपासून सुरुवात झाली आहेत आणि काल मी फक्त एकच टॉपिक घेतलाय. ओके, चला रेकॉर्डेड कसं बघायचं ते पण सांगितलं ना तुम्हाला. हे बघा, हे हे असं या पद्धतीने असतं, हे रेकॉर्डिंग असतात त्याच्यात. ओके, लेक्चर झालं की इथं लेक्चरची रेकॉर्डिंग असते किंवा हे कॉन हे अशा पद्धतीने हे लाईनिंग येते तुमच्यासमोर, त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग तुम्हाला भेटून जाते. जिथं लाईव्ह क्लास झालेला असते ना, प्रत्येक शिक्षकाच्या प्रोफाईलच्या तिथं लाईव्ह क्लास नंतर रेकॉर्डिंग त्याची साधारणतः एक दोन तासामध्ये अवेलेबल होते. ओके, चला रेल्वे की केंद्र सारखं काय आता घेतली बॅच, व्हेरी नाईस मनू, छान. ईमेल I D, माझा ईमेल I D माझा email I D Pavan D eighty nine P A V A N D eight nine at the rate Gmail dot com. E W एससाठी age limit काय आहे? शक्यतो ई डब्ल्यू एससाठी आतापर्यंत पाहिलं गेलेलं आहे की ओपनचं एज लिमिट ठेवलेलं होतं, पण काही परीक्षांमध्ये ई डब्ल्यू एसचं एज लिमिट हे ओबीसी सारखं केलेलं आहे काही परीक्षांमध्ये. ह्याच्यामध्ये काय होतं आपण चेक करूयात. ओके, कोकणमध्ये आहे, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, बरं फाईव्ह जीचं नेटवर्क चालू करून घ्या. लेक्चरचा टाइम कसा असेल आणि किती वेळ असेल हे बघा, लेक्चरचे टायमिंग इथे लिहिलेत मी. दररोज साधारणतः साडेतीन ते चार तास माझे लेक्चर असतील सुरुवातीला, साडेतीन ते चार तास, नंतर टायमिंग वाढेल. सुरुवात साडेतीन लेक्चर साडेतीन तासापासून करा. पंचवीस तारीख दिली डिलिव्हरीची बुकच्या, बरं ठीक आहे. माझं पुस्तक ऑलरेडी आलेलं आहे मार्केटमध्ये. ओके, पण मी मुद्दामच आता त्याचं जोपर्यंत तुम्हाला पोरांना भेटणार नाही तोपर्यंत त्याचं मी काय करणार नाही, जोपर्यंत पुस्तक तुम्हाला भेटत नाही तोपर्यंत मी त्याची ॲडव्हर्टाईज करणार नाहीये. ओके, ज्या दिवशी पुस्तक भेटेल त्या दिवशी ॲडव्हर्टाईज करेन. डन. अजून काही हँडिकॅप वुमनसाठी काही रिझर्वेशन आहे का? ओके, वुमनसाठी असं नसतं रिझर्वेशन. ओके, वुमनला रिझर्वेशन रेल्वेमध्ये नसतं, राईट. पण हँडिकॅपसाठी आहे का नाही पोस्ट वाईज मी चेक करून सांगतो, ज्यावेळेस जाहिरात एखादी जुनी पाहावी लागेल त्याच्यानुसार सांगेल. ओके, तसं प्रत्येक दिव्यांगाला वन पर्सेंट सॉरी जास्त याच्यापेक्षा रिझर्वेशन येणार आहे असं वाचले मी. किती डेची बॅच असेल? कॉम्बो बॅच घेतली तर तुम्हाला वर्ष दीड वर्षाचं हे भेटते, व्हॅलिडिटी भेटते. साधारणतः या बॅचची व्हॅलिडिटी ना तुम्हाला मिनिमम एक वर्षाची असेल. Okay, minimum.
तुमचे जी के जी एस प्रश्न पेपरला येतील का सर? तुमचे जी के जी एसचे प्रश्न पेपरला येतील का? ललित भाऊ काय सांगू याच्यावरती तुला सांग. शिक्षकाला जर असा प्रश्न विचारला की सर तुम्ही शिकवलेल्या परीक्षेत येईल का, शिक्षक काय सांगेल? शंभर टक्के येईल, है ना? दुसरं काय सांगणार आहे? चला ठीक आहे, अजून काही डाऊट? आजपासून रेल्वे केलं तर क्रॅक होईल का? आरामात होईल, मराठी माणसा आरामात होईल. आणि मराठी माणसाला रेल्वेमध्ये नेऊन बसवणं हेच माझं टार्गेट आहे. पुढं अजून चार महिने तुम्हाला भेटतील, चार महिन्यामध्ये ना कच्चं खाऊन टाकचाल रेल्वेचा सिलेबस. ओके, रेल्वेचा सिलेबस चार महिन्यामध्ये कच्चं खाऊन टाकचाल. पुढचं चार महिन्याचं प्लॅनिंग कसं असलं पाहिजे ह्याच्यावरती एक व्हिडिओ बनवेन मी सेपरेट. ओके, टायपिंगचं सांगा की काय सांगायचं टायपिंगचं? टायपिंगची तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागते तिथं, सर्टिफिकेट नाही, प्रॅक्टिस डायरेक्ट. अठ्ठावीस संपलं होतं ओबीसी मध्ये फॉर्म भरताना आरपीएफ चा काय त्यांच्यामध्ये ओपन मध्ये घेऊ शकाल का? अठ्ठावीस संपलं होतं, ओबीसी मध्ये फॉर्म भरला, ओपन मध्ये घेऊ शकेल का? नाही, ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही भरलेलं त्याच कॅटेगरीमध्ये राहाल, एज वाईज. चला, रेल्वेची बॅच ज्यांना घ्यायची असेल लक्षात ठेवा, ही बॅच फक्त एक लेक्चर शिकवलंय, आज दुसरं लेक्चर आहे या बॅचवरती माझं. ही बॅच ज्या विद्यार्थ्याला जॉईन करायची आहे, ऑफरमध्ये प्राइस आहे, या नंबरवरती कॉल करा, फटकन जॉईन करा, कमी ह्याच्यात जॉईन करता येईल. डन, चलो तर ठीक आहे, इथं मी थांबतोय, भेटूयात नेक्स्ट लेक्चरला महत्वाच्या टॉपिक्स आहेत. तब तक के लिए thank you, bye bye, have nice good night, have nice good night. पण एक गोष्ट सगळ्यांनी करायचं आहे, व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका. ओके सर, जीएस साठी कोणतं बुक वापरू? मी ऑलरेडी बुक लिस्ट टाकली आहे बरं का सगळी, ती बुक लिस्ट एकदा बघून घ्या जीएसची, राईट. चला, फिमेलसाठी असं स्पेशल रिझर्वेशन नसतं रे बाळा. रेल्वेमध्ये ना फिमेल या कॅटेगरी म्हणजे अशी कॅटेगरी नाही आहे, एकच कॅटेगरी आहे. डन. फक्त कॅटेगरी कोणत्या आहेत? ओपन, ईडब्ल्यू एस, परत ओबीसी, एस सी आणि एस टी अशा कॅटेगरी असतात. आरपीएफला फक्त फिमेल आणि मेल असतं आणि शक्यतो हे रेल्वे ग्रुप डीला वगैरे फिमेलसाठी असं स्पेशल जागा नसतात, तुम्हाला कॉम्पिटिशन मुलांसोबत करायचं आहे. ओके, सिलेबस किती दिवसात पूर्ण होईल सर? माझा सिलेबस मॅक्झिमम एक दोन महिने ते अडीच महिन्यामध्ये माझा सिलेबस कंप्लीट होईल, दोन महिने ते अडीच महिन्यामध्ये. त्याच्यानंतर परत सिलेबस नंतर रिव्हिजन, हा पण कन्सेप्ट असतो आपला. चला, ऑफर जास्त ठेवा बॅचसाठी. ठीक आहे ललित, मी प्रयत्न करतो उद्यापर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त ऑफर देण्याचा, राईट. चला, हा ना लाईक आता काही हे न करता. सगळ्यांना क्लिअर झालं का? डिटेल घेतलाय व्हिडिओ, व्यवस्थित क्लिअर झाला असेल तर प्रत्येकाने तुमच्या आजूबाजूला ज्या पोरांचा बारावीचा रिझल्ट लागलाय त्या पोरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ओके, चला, बाकीचे सगळे बाकीचे सगळे कमेंट तुम्ही या व्हिडिओच्या एंडला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. ओके, चलो, येस, बाय मित्रांनो, बाय.